हॅलो गाईस, बघा मी सकाळी नाश्ता केला आहे पोह्यांचा आणि मी जेवली नाही, भूक नाही आहे. पण आता वाजलेत 3:30 आणि मी चालली आहे ब्लाऊज म्हणजे टेलरकडे ब्लाऊज शिवायला. काल मी पीस घेतलेला फॅब्रिक मार्केटमधून, तर आता मी माझ्या मम्मीसोबत चालली आहे, इथे जवळच चालली आहे. आणि मग बघूया बाहेर जाऊन कसं काय होतं आहे. आणि आल्यावर मी एक रेसिपी बनवणार आहे, ती नक्कीच तुम्ही बघा आणि ट्राय करा घरी. इथे माझ्या मम्मीने मला बेसन घ्यायला पाठवलं आहे आणि मी एक रेसिपी ट्राय करते, त्याच्यासाठी बेसन पाहिजे. तर अर्धा मी ठेवलं आहे करून रेसिपीचं सामान आणि अर्धा आता घेऊन चालले चिंच पण, कारण माझी मम्मी एक स्पेशल आयटम आंबट गोड कारले बनवणार आहे, त्याची रेसिपी पण मी शेअर करणार आहे, नक्कीच बघा. आणि मी ते हे बघा,
मी बाजारातून जाऊन आली आहे. काय नाही, आम्ही फक्त मेहंदीचा गोन घेतला आणि ब्लाऊज शिवायला टाकला आहे. त्याच्यानंतर मग आता मी घेतलं आहे सामान आणि मला रंबल्स पाहिजे होते, पण तिथे स्पायसीवाले नव्हते, पुदिनावाले होते, ते मला नाही आवडत, फक्त स्पायसीवाले आवडतात. मी आता घरी जाते आणि तुम्हाला रेसिपी दाखवते मी काय बनवायला घेतलं.
मी मटर पहिले बॉईल करून घेतलं आणि पोहे थोडे भिजून घेतले. मग आता दोघांना मी मिक्स केलं आणि मॅच केलं. आता ह्याच्यात आपण गाजर किसून टाकूया आणि पुढे बघूया काय अजून टाकायचे मसाले.
हे बघा इथे.
इथे मी गाजर असं किसून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यात आपण लसूण, मिरची आणि कांदा हे पण ॲड करणार आहे आणि छानपैकी मिक्स करून मग मसाला टाकूया.
बघा, मसाल्यात आपण
आपण घेतलं आहे जिरा घेतला आहे, थोडी हळद, धना पावडर आणि आपला मसाला तिखट, आणि कारण मी मिरच्या टाकल्यात म्हणून मसाला कमी घेतला आहे, टाकणार आहे.
त्याच्यात आपण बेसन पण
आणि आता मीठ टाकूया. काहीच ह्याच्यात मी थोडासा तांदळाचं पीठ टाकलं आहे क्रिस्पीनेस यायला. मग आता हे पण आपण मिक्स करून घेऊया छानपैकी आणि मग ह्याची टिक्की बनवूया. इथे बघा मी मस्त ह्या टिक्क्यांना शेप दिले, हार्ट आहेत हे असे आणि हे गोल पण आहे. आता ह्यांना मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे हे सेटल होतील, शेप एकदम परफेक्ट राहील. आणि मग नंतर ह्याला आपण फ्राय करूया, म्हणजे शालो फ्रायच करूया, डीप फ्राय नाही. गाईज हे बघा आपले हे जे आहे टिक्की ते एकदम सेट झालेले आहेत, हे फ्रीजमध्ये होते. आणि आता मी हे बघा तवा तापत ठेवला आहे, एकदम आपण शालो फ्राय करणार आहे, ह्याला डीप फ्राय काहीच नाही करणार, बिना म्हणजे कमीत कमी ऑइलमध्ये बनवण्याचा प्रयत्न करूया. तर बघूया गाईज, हे बघा इथे शालो फ्राय करून घेतोय आपण यांना, कमीत कमी ऑइलमध्ये प्रयत्न करूया शालो फ्राय करायचा. गाईज हे बघा आपले टिक्की, मटर टिक्की खूप छानपैकी रेडी झालेले आहेत आणि याला मी आता खाणार आहे. तर एकदम भारी दिसत आहेत. आणि मग ह्याच्यानंतर आपण डायरेक्ट आता भेटूया नंतर. हे बघा माझे पप्पा आलेत आणि माझ्यासाठी नाश्ता आणलाय. हे बघा कचोरी, आणि माझी मम्मी चहा पिते कचोरी. आणि अजून बघूया काय काय आणलंय.
गाईज, हे बघा, समोसा पण आहे, कांदे भजी आहे, बटाटा भजी आहे आणि ही चटणी आहे. हे बघा कचोरी, काय भारी वाटतंय.
तर मी आता माझ्या मामाकडे चालले. माझा मामाचं घर 10 मिनटावरच आहे माझ्या घरापासून, तर मी चालतच चालली आहे, कारण माझा भाऊ गाडी घेऊन गेला आहे कामाला, ॲक्टिवा. तर गाडी असते तर मी गाडीवर गेले असते, पण आता मी चालली आहे. आणि मी डुगूसाठी गिफ्ट पण घेतलं आहे आणि प्रसाद पण आहे शिर्डीचा, ते पण घेऊन चालली आहे मी. तर मग भेटूया, बघू डुगूचे रिॲक्शन. तसं भाव देत नाही, पण त्याचे रिॲक्शन बघू. गाईस, तर हे बघा माझा मामाचं घर आणि आमची आई बसली इथं. ही बघा गाईस, ही बघा माझी मोठी मामी आहे. गाईज, हे बघा माझं मामाचं घर आणि हे आमचे बाबा आहेत. हे बघा आमचे बाबा काय करतायत, साफसफाई चालली आहे बाबाची आणि ते मला बघून खुश झालेत खूप. हे बघा, इथं कोणीच नाही म्हणजे स्वागत करायला, काय बोलावा. इथं बघू, ही बघा आमची आई, आमची आई कामं करते. गाईस, बघा आतमध्ये कोण आहे आणि ही आमची मामी, आमचा डुगूबाई, डुगूबाई मोबाईल मध्ये घुसलाय आमचा मामा. गाईस, आम्ही करोडपती बघतोय आणि हा काय माहित किती हजारापर्यंत गेलाय. आपल्याला पण कधी चान्स भेटायला पाहिजे करोडपतीमध्ये जायला. तर मग आजचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल पूर्ण, तर नक्की शेअर करा, कमेंट पण टाका आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला हिट करा, तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल नवीन व्हिडिओ टाकल्यावर. आणि What I Eat in a Day series, त्यांना पण लाईक करा नक्कीच आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसं वाटलं आजचा ब्लॉग तुम्हाला. चल, मी आता ब्लॉग इथे सेंड करते. बाय.